केंद्रीय गृह मंत्रालयानं भारतातील सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना 7 मे रोजी मॉक ड्रिल करण्याचे आदेश दिले आहेत. जम्मू काश्मीरच्या पहलगाममधील हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाच्या general fire service, civil defence नागरी संरक्षण आणि home guard and civil defence directorate जनरलने 5 मे 2025 रोजी मॉक ड्रिलचे आदेश दिले. हे आदेश देशातील सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य सचिवांना पाठवण्यात आले आहेत. या आदेशात केंद्रीय गृह मंत्रालयाने देशभरातील 244 सूचीबद्ध जिल्ह्यांमध्ये नागरी संरक्षणाचा सराव आणि मॉक ड्रिल करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. नागरी संरक्षण कायद्यानुसार केंद्रीय गृह मंत्रालयाला असे मॉक ड्रिल आयोजित करण्यासाठी राज्यांना सूचना जारी करण्याचा अधिकार आहे.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी दैनिक राज्य लोकतंत्रच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.